क्रिकेटच्या बॅटने केली महिलेसह दोन चिमुकल्यांची हत्या. एका महिलेसह तिच्या दोन चिमुकल्यांची निर्घृण हत्या केल्याचा भीषण प्रकार गुरुवारी कासारवडवली साईनगर येथे उघडकीस आलाय. भावना अमित बागडी असं महिलेचं नाव असून तर खुशी अमित बागडी वय 6 वर्ष आणि अंकुश अमित बागडी वय 8 वर्ष अशी मृतांची नावे आहेत. मृत भावना हिचा पती अमित बागडे हा संशयित आरोपी असून त्याचा शोध सुरू आहे. क्रिकेटच्या बॅटने तिघांची हत्या केल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलंय. पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी सांगितलंय.
आज सकाळी 7 ते 11च्या दरम्यान जयवंत शिंदे चाळ कासारवडवली गावामध्ये मयत भावना बागडी आणि तिची दोन लहान मुले, एक खुशी आणि अंकुश यांचा खून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये संशयित आरोपी अमित बागडी हा मयत महिलाचा नवरा असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
सर, काय नेमकं
सर, सध्या त्या हत्या कशामुळे केलेली, काय केली, कसा काय हत्यार वापरण्यात आलेलं आहे, काय एकंदरीत पुढचं
प्राथमिक तपासानुसार पती पत्नीमधील वाद असं कारण असू शकतं. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
वा काय वापरण्यात आलेलं हत्यार, कशा प्रकारे हत्या करण्यात आली
त्यामध्ये क्रिकेटची लाकडी बॅट वापरण्यात आलेली आहे.
तर मृत महिला ही तिच्या धीरासोबत राहत असल्याचं देखील सांगितलं जातंय.
आणि मध्य अवस्थेत हा नेहमीच तिच्याशी वाद घालत होता असं देखील.
दारूचं व्यसन असल्यामुळे हत्या केली असावी.
त्या सर्व गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील.
सध्या जिथं हत्या झाली ते राहतं घर स्वतःचं आहे का भाड्याचं आहे का कशा?
ते सगळं तपासाचा भाग आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे.
माझी मुलगी आहे आणि लग्न झाल्यापासून ती राहायला गावाला होती. तिला मारहाण करत होता म्हणून दिराणी मुंबईला आणली. आता ज्या दिवशी ती मुंबईला इथं आली, भाड्याने ती लोकं राहत होते, चांगले राहत होते, दोघं पोरांना घेऊन खुश होती ती. पण ह्या पोरांनी आहे त्याच्या भावाला पण बोलवलं, काल बोलवलं का कधी बोलवलं ते आम्हाला नाही माहिती आहे. 8-15 दिवस झाले तो इथंच आहे राहायला आणि त्यांनी असं कांड करून येऊ गेलाय. आणि दिराला कसं नाही माहिती आहे, दिरानी का नाही नेलं? दिराला माहिती आहे ना माझा भाऊ आहे, असे असे संबंध झालेले आहे, पहिले मारहाण झालेलं आहे, ह्यो त्यांना चांगला ठेवणार का नाही ठेवणार, तर संगती घेऊन जायला पाहिजे होता. इतक्या वर्ष राहिला ना, 9-10 वर्ष संगती घेऊन, मग आता का नाही घेऊन गेला? माझं कहण्याचं मतलब हे आहे, तसं माझ्या पोरांना आणि माझ्या नातवांना सजा जी भेटली आहे त्यांना पण तशीच सजा भेटायला पाहिजे.
मुलगी कोणत्या गावची आहे?
माझी मुलगी माझी आहे, मुंबईची आहे, मी तिची मम्मी आहे. बस मला तेवढं तुमच्यापेक्षा विनंती आहे. बस जे आहे तिच्या नाईला नाही भेटलाच पाहिजे. ते पळायला आहे ना, तो कुठं पळायला एवढ्या लवकर पळू नाही शकत. त्याला शोधणं पोलीस लोकांचे काम आहे, त्यांना शोधून आणलंच पाहिजे आणि यांना जेवढे यांचे घरचे आहे सगळ्यांना अटक करायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
मेरी लड़की है भावना, उसका बाप हूँ मैं, और वो लड़की मेरी थी और तो वो उसका देर के साथ में रहती थी बम्बई में। अभी उसने उसका जो बड़ा भाई था उसने आके उसको मार दिया, तीनों को, लड़की को भी, लड़की को भी और बच्चे को भी।
कितने साल से वो रहते थे?
हाँ, कौन?
कितने साल से रहते थे वो दोनों?
8-9 साल से रहता है इधर।
कितना बच्चा था?
एक लड़का एक लड़की है। वो लड़का लड़की को भी मार दिया और मेरी लड़की को भी मार दिया।
तो पहला वाला पति
वो पहले का आदमी ने मार दिया.
को कब आया था इधर?
और अभी तो
पहले भी गांव में उसको भाला मारा था.
को कब आए?
अभी वो कुछ 13 तारीख को आया था वो।
13 तारखेला पप्पा, 13 तारखेला
वो आपको सब कब पता चला ये?
मेरे को तो सुबह मालूम गिरा।
11:30 बजे.
ए, भाग गया वो।
अभी वो किधर है जो मार के गए हो? आपकी क्या मांग है?
मेरे तो ये मांगा है बस, उसको इंसाफ मिलना चाहिए।
उसको खत्म करो.
हाँ, जो मेरा लड़की के साथ में किया ना, वैसे उसको मारना चाहिए।
Loknayak news.